बोट होऊन त्या ठिकाणी दोन आता दुसरी बोट फुटलेली आहे <सवाँगा> <सवाँगा> आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पूर्ण धरणामध्ये अवैध बोटी शोधण्यासंदर्भात बुलढाणा येथील शोध व बचाव पथकातील पोलीस आणि त्यांचे कर्मचारी यांना बोलवलं होतं सकाळपासून आमचे अधिकारी तलाठी सर्वजण टीम घेऊन धरणात अवैध रेती उपसा करणाऱ्या रे, बोटींचा शोध घेत होते तर या ठिकाणी आम्हाला गारखेड या ठिकाणी चार फायबर बोटी आणि चार इंजिन बोटी सापडल्या आहेत तर त्यामध्ये आता त्यांना नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे यापुढेही अवैध रेती उत्खन करणाऱ्या रे, बोटींविरुद्ध अशा स्वरूपाची कारवाई आमच्याकडनं करण्यात येईल <laughs> देवळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा धरण आहे त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विस्तार आहे आणि बोटीच्या सहाय्याने अवैधरिती उत्साह होत्या अनेक तक्रारी या ठिकाणी प्राप्त वार होत आहेत आपण खडकपूर्णाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनासुद्धा वारंवार सूचना देत आहोत त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आणि म्हणून आज आम्ही महसूल विभागाच्या वतीनं या ठिकाणी शोधमोहीम राबवली त्या ठिकाणी डी आर एफचं जिल्हा स्तरावरून पथक आलं मान्य जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शोध मोहीम घेण्यात आली आणि आज इथं आपण बघताय की चार इन बोटी आणि फाय चार फायबर इंजिन बोटी अशा एकूण आठ बोटी आपल्याला सापडलेल्या आहेत त्या आता आपण नदीच्या काटा म्हणजे किनाऱ्यावर आणल्या आणि त्या ठिकाणी आपण आता दुसरं काही सोर्स नसल्यामुळे जिलेटीनच्या सहाय्याने आपण त्याचं नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करत आहोत खूप जिकरीचं अशा पद्धतीचं काम आहे आणि तरीसुद्धा आमचे महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि एनडीआरएफचे पथक हे शोधमोहीम राबवत आहेत आत्तापर्यंत जवळपास आम्ही एकतीस बोटी फोडलेल्या आहेत आणि ह्या आठ जर केल्या तर अशा एकोणचाळीस बोटी या दोन वर्षामध्ये फोडण्याचं काम किंवा नष्ट करण्याचं काम महसूल विभागातून करण्यात आलेलं आहे <स्थ> राजु कुठे आहे आपला